Punekar mazaमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. की 1983-82च्या कालावधीमध्ये आलेगावकर उच्च माध्यमिक विद्यालयाची सुरुवात झाली आणि त्या विद्यालयामध्ये प्रथमतः प्राध्यापक म्हणून रुजू झालेले कुलकर्णी सर आज जवळजवळ 45 वर्षानंतर देखील या ठिकाणी आमच्या समोर आहेत. आज आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. 39 वर्षापूर्वी आम्ही ज्यावेळेस कॉलेजचा कार्यक्रम हाती घेतला तर त्यावेळेस माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं शिक्षकांचा आम्ही सन्मान सोहळा केला होता आणि पुन्हा एकदा यावर्षी तोच कार्यक्रम आम्ही पुन्हा एकदा घेतला, आजी माजी शिक्षकांचा सन्मान सोहळा घेतला. तर पूर्वीच्या काळ आणि आताच्या काळाचे विद्यार्थी याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं आणि आपला जो आज हा सन्मान होतोय त्या सन्मानाबद्दल आपण काय सांगाल?
कसं आहे, पूर्वीच्या काळातले विद्यार्थी आणि आत्ताच्या काळातले विद्यार्थी याच्यामध्ये थोडंसं फरक निश्चितपणे जाणवतोय. पूर्वी जे विद्यार्थी होते त्यांना एक प्रकारची आदरयुक्त भीती होती. शिक्षकांना ते चांगल्या प्रकारचे माने द्यायचे आणि शिक्षकांना पण आनंद वाटायचा, शिकवायला देखील आनंद वाटायचा आणि वर्गातून देखील शिकवताना विद्यार्थ्यांना एक शिक्षक आपले काय शिकवतात त्याबद्दल एक चांगली उत्सुकता असायची आणि आम्हाला पण तो हुरूप यायचा किंवा आम्ही सांगितलं सर्व मुलं ऐकतात आणि त्याच्यातून त्यांना पण ज्ञान प्राप्त होतं. आम्ही जे त्यांच्यापर्यंत पोहोचवतो आणि ते त्यांच्या डोक्यात शिरतंय. मुळात आमचा विषय हा accountancy, book keeping and accountancy, त्याला मराठीमध्ये पुस्तक पालन व लेखाकर्म असं म्हणतात. पण हा विषय इंग्रजीतूनच शिकवला जातो, मराठीतून शिकवला आपल्याकडे जात नाहीये. आणि हे शिकवत असताना आम्हाला असं जाणवलं की आपण जे पद्धतीने शिकवतो त्याचं एक चांगल्या प्रकारे त्यांना समजतं आणि त्याच्यातून त्यांची चांगली दिवसेंदिवस प्रगती होत गेली. ह्याच्यातच आम्हाला आनंद झालाय. आणि आत्ताचे विद्यार्थी आणि पूर्वी विद्यार्थी, आत्ता मी म्हणलं होतं की पूर्वीचे विद्यार्थी आणि आत्ताचे विद्यार्थी, जर मधोमध थांबलं तर चालतंय का? का?
आणि
आम्हाला पूर्वीचे विद्यार्थी हे काय होत होतं की आता सांगायचं म्हणजे कसं आहे की एक प्रकारचं विद्यार्थ्यांच्या समोर सांगताना आम्हाला खूप शिकवताना म्हणा, मार्गदर्शन करताना एक प्रकारचा आनंद होत होता, उत्साह येत होता आणि चांगल्या प्रकारे त्यांना मार्गदर्शन मिळाल्यामुळे ते पण विद्यार्थी उत्साहित होत होते, आनंदित होत होते. आणि पूर्वीच्या काळामध्ये कसं आपल्या कॉलेजमध्ये की शिबिर असायचं, शिबिरमध्ये आपण विद्यार्थ्यांना ट्रिपला न्यायचो, काही कुठं महाबळेश्वरला म्हणा किंवा काही लोणावळ्याला, खंडाळ्याला. आणि तिथं असंही आपण केलंय, तिथले उद्यानामध्ये आपण साफसफाई केली, खंडाळ्यामध्ये जाऊन साफसफाई केली, लोणावळ्यामध्ये जाऊन साफसफाई केलेली आहे. हे मला अजून चांगलं आठवतं. त्याच्यामध्ये राकेश साय होता, येळवे पण होता, त्यानंतर मारटकर असायची, सूर्यवंशी तर आमचा हा एक कसा असायचा, एक <laughs> चालता बोलता इकडं तिकडं पळापळी करणारा होता. आणि महाजन देखील हा एक सर्व विद्यार्थी हे आवडते विद्यार्थी होते. कुणाबद्दल असं हे खडकीचे विद्यार्थी इतके चांगले होते, खरं सांगायचं म्हणजे की त्यांना एक दोन गोष्टी चांगले सांगितले म्हणजे ते आपले पाय देखील धरतील इतके खडकी विद्यार्थी चांगले आहेत. इतकं म्हणजे त्या मुलाबद्दल मला अभिमान आहे. खडकी, बोपोडी, दापोडी हे सर्व मुलं एक म्हणजे चांगले. आता एक बऱ्याच दिवसांनी आज तुम्ही भेटलात की किती चांगल्या पदावर तुम्ही जाऊन पोहोचलात हे मला माहिती पण नव्हतं. पण जेव्हा विद्यार्थी इथे येऊन सांगतात आम्हाला किंवा कधी भेटतात, सर मी आता इतकं म्हणजे असं झालं, या ठिकाणी जॉब करतो, त्या ठिकाणी जॉब करतो, तेव्हा आम्हाला ऊर भरून येतं, लक्षात घ्या, आम्हाला खूप आनंद होतो.
प्रथम धन्यवाद, तुम्ही मला हा एक संधी दिली मला बोलण्यासाठी. तर सर्वप्रथम सर्वांचे आभार मानतो जे माझ्याबरोबर शिक्षक होते आम्हाला शिकवायला आणि विद्यार्थी. ॲक्च्युली ही कल्पना 2015ला जेव्हा काही मित्र आमच्या ज्युनियर आणि सिनियरचे एकत्र आमची एक अशी फॅमिली ग्रुप आहे, त्याच्यामधनं 2-3 जणांनी, म्हणजे जसं हिरामन खानवे, मारुती सातव, त्याच्यानंतर घोरपडे आणि दीक्षित राजा वगैरे असे बरेच जण मित्र आहेत, त्यांनी मिळून एक गेट टुगेदर केलं. म्हणजे सगळ्या मित्रांना, म्हणजे त्याच्यात मुली आणि मुलं यांना बोलून एक कार्यक्रम घेतला. तर तो जवळजवळ एक 36 वर्षानंतरचा कार्यक्रम होता, म्हणजे आम्ही 36 वर्षानंतर एकत्र भेटत होतो. तर त्याच्यातनं अशी एक प्रेरणा मिळाली की आपण सुद्धा करू शकतो. एक 83ची बॅचची होती आमची, जी 10वी नंतर 11वीला एकत्र आम्ही आलो, म्हणजे ज्युनियर कॉलेज म्हणता येईल त्याला आलेवकरचं, आणि त्याच्यात मुलं मुली एकत्र पहिल्यांदा. तर अशी कल्पना सुचली की बाबा आपण एक यादी काढूया आणि ह्या सगळ्याची इन्फॉर्मेशन काढण्यासाठी जेव्हा मी प्रयत्न केले तेव्हा राजेंद्र जाधव हे त्या आमच्याच बॅचचे त्या संस्थेमध्ये क्लार्क म्हणून शाळेत होते, तर त्यांची मदत घेऊन हे सगळं आपल्याला शक्य झालं. 6 महिने लागले सगळ्यांना एक 2 ग्रुप बनवायला, मुलींचा आणि मुलांचा. त्याच्यातनं मुलं आणि मुलींचा ग्रुप एक 1983ची बॅच सुरुवात करून आणि एक चांगला उपक्रम घेता येईल असा आपण विचार केला. शाळेला आमची फुलने फुलाची पाकळी आमचं एक कर्तव्य म्हणून आम्ही एक माजी विद्यार्थी आणि आज आम्ही चांगल्या याच्यावर एस्टॅब्लिश आहोत, तर आम्ही आमच्या संस्थेसाठी आणि संस्थेच्या मुलांसाठी काय करता येईल का याची संधी शोधत होतो. आणि सामाजिक एक बांधिलकी आहे, ती बांधिलकी कुठेतरी आपण केलं पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही तो कार्यक्रम घेतला. आणि आत्ताच एक रिसेंटली 27 एप्रिलला आम्ही पुढचा कार्यक्रम घेतला की माजी शिक्षक आणि आजी शिक्षक, म्हणजे आत्ताचे शिक्षक आणि जे वेळेस आमच्या वेळेस जे शिक्षक होते त्यांचा एक सत्कार सोहळा आम्ही केला, जीवन गौरव पुरस्कार.
आपल्या TJ कॉलेजचे विद्यार्थी हे पूर्णपणे वेगळे आहेत. समाज आणि शिक्षक यांच्याबरोबर सतत त्यांची एक नातं आहे आणि ते नातं दरवर्षी एकमेकांना भेटून आणि आपल्या भावना व्यक्त करतात आणि एक आपलेपणा जपतात. हे आपल्या संस्थेतल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत मला वेगळेपण जाणवलं आणि त्यांच्या अशा वेगळेपणामुळे आम्हालाही आनंद वाटतो, उत्साह वाटतो आणि या संस्थेत वारंवार येण्यात, विद्यार्थ्यांना वारंवार भेटण्यात हा आम्हाला मनस्वी आनंद होतो.
सर, ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला आलेगावकर उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये शिक्षक म्हणून रुजू झालात, त्यावेळेस विद्यार्थ्यांच्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
ते विद्यार्थी खरेच वेगळे विद्यार्थी होते.
शिक्षणाची गरज, शिक्षणाची आस, आर्थिक बंधनं, सामाजिक समस्या, आर्थिक समस्या याच्यावर मात करत आपण स्वतः उत्स्फूर्त कसं व्हावं, इतरांना मार्गदर्शक कसं बनावं हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं मला जाणवलं. आणि हे त्यांचा हा जो सद्गुण आहे तो सर्व समाजाला, सर्व विद्यार्थ्यांना फार उपयुक्त आहे. त्यांनी विद्यार्थ्यांनी जे काम केलं, आपण कुणीही मागे राहायचं नाही, सर्वांना बरोबर घेऊन जगायचं, जगा आणि जगू द्यात आणि जीवनाचा आनंद घेऊयात, हे त्या विद्यार्थ्यांमध्ये मला जाणवलेलं कायमचं वेगळेपण आहे आणि सर्व जगामध्ये मान्य आहे.